अ, आपण बघितलं असेल की माझ्या व्हिडिओमध्ये कुठेही समाजाचा विरोध करून मी बोलली असा कुठेही उल्लेख नाही आहे. मी फक्त समाजाचे जे लोक खुलेआम अपक्षाच्या बाजूने फिरत आहे त्याबद्दल बोलली, पण समाजासाठी माझा विरोध अजिबात नाही की समाजाच्या लोकांनी फक्त समाजकारण करावं, राजकारण करू नये, राजकारणाच्या फंदात समाजाच्या लोकांनी पडू नये. पण कुठेतरी मी समाजाच्या बाबतीत बोलली. लिस्टचा विषय जो आहे तो लिस्ट मी सगळी जे ताकीद दिली होती ती आमच्या सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना होती, पण समाजाचे लोक कुठेतरी चुकीच्या पद्धतीनं त्या व्हिडिओला व्हायरल करून ही ताकीद समाजाच्याच लोकांना दिली अशा पद्धतीचा संभ्रम सगळ्या समाजाच्या लोकात पसरवत आहे.
ते कुणबी समाजाबद्दलचं वक्तव्य नाही आहे का ते?
अजिबात नाही. मी ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करत आहे ते वक्तव्य हे कुणबी समाजासाठी अजिबात नव्हतं. ते वक्तव्य सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यासाठी जे यंत्रणेत काम करताना आपण पाहिलं की जे, अ, काम करताना चांगल्या सक्षमपणे काम करावं, त्यांनी आपापले बूथ अतिशय सक्षमपणे सांभाळावे आणि जे विरोधात काम करत असतील, जे बाजूनं काम करत असतील त्यांना मी ताकीद देणार अशा पद्धतीचं वक्तव्य होतं. ते वक्तव्य कुठेही समाजासाठी किंवा कुणबी समाजासाठी अजिबात नव्हतं.